Good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? तर सकाळ सकाळी स्वतःचा छान असं आवरून घेतलं आणि सगळ्यात अगोदर देवपूजा करायची ठरवलं, का तर रोज मला देवपूजाला खरंच खूप उशीर होतो. सो आजपासून ठरवलं की लवकर अशी देवपूजा करायची. लवकर देवपूजा केल्यानंतर मन पण प्रसन्न राहतं आणि घरात पण एक वेगळीच एनर्जी असते. सो सगळ्यात अगोदर मी देवाची पूजा करून घेतली. आठवड्यातून मी 2 वेळा देव पितांबरीने स्वच्छ करून घेते आणि म्हणजे जास्त काळसर पण देव पडत नाहीत. तर त्यानंतर मी घेतली छान अशी कॉफी. आज चहा मी नाही घेतला, कॉफीच घेतली. आणि त्याचबरोबर माझे जे कानातले डेली यूजचे जे टॉप्स होते, म्हणजे जे खड्यांचे टॉप्स आहेत हे छोटे, ते खूप घाण असं झाले होते. तर मी थोडंसं हँडवॉश आणि पाण्यामध्ये अर्धा तास ह्याला मी भिजत घातलं आहे आणि ह्या ब्रशनं मी स्वच्छ त्याला करणार आहे. असं केला तुम्हीसुद्धा करू शकता ट्राय, अगदी स्वच्छ कानातले निघतात. त्यानंतर बघितलं तर बेसन संपलं होतं आणि ही आमच्या घरी छोटीशी पिठाची गिरणी आहे, सगळ्यांच्याच घरी आहे, आजकाल सगळ्यांच्याच घरी असते ही. तर याच्यामध्ये मी हे डाळ दळायला टाकले. तर ही डाळ आमच्या घरच्याच हरभऱ्याची आम्ही बनवून आणतो वर्षभरासाठी आणि त्याचंच आम्ही बेसन वापरतो. पूर्ण थंडी आता चालली आहे निघून, तरी पण आम्ही तिळाच्या पोळ्या काही बनवल्या नाहीत. सो विचार केला की आज आपण सारण बनवून घेऊया. एकदा सारण बनवलं की एक आठवडाभर रोज थोड्या थोड्या जरी केल्या तरी होऊन जातात ह्या पोळ्या. तर सगळ्यात अगोदर मी एक वाटी तीळ मी भाजायला घेतला आहे. अगदी लो फ्लेमवरती गुलाबीसर असं मी हे तीळ भाजून घेणार आहे. आणि जास्त पण आपल्याला तीळ खूप असं करपवायचे नाहीत, नाहीतर असं कडवट लागते त्याची चव. आणि छान असं तडतडलं की मग आपण हे काढून घ्यायचं आहे. प्रमाण अगदी म्हणजे मी जसं घेते तसंच घेणार आहे. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी वापरणार आहे याच्यासाठी, किंवा तुम्ही एक वाटी तीळ किंवा आणि एक वाटी शेंगदाणे असं जरी वापरलं तरीही चालेल. तर थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून तिळाचा वगैरे असा वापर केला जातो. ह्याच्यात उष्णता असते, स्निग्धता असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराची त्वचासुद्धा खूप वृक्षाशी थंडीमुळं पडलेली असते. तर शरीरामध्ये एक नैसर्गिक उष्णता निर्माण व्हावी याच्यासाठी आपण असे उष्ण पदार्थ थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ले पाहिजेत. तर म्हणून हे तिळाच्या पोळ्या आपण खाल्ल्या पाहिजेत. किंवा आता संक्रांत झाली तर त्याच्यामध्ये आपण तिळगुळ खातो. तर याचं परिणाम काय होतो की आपल्या शरीरामध्ये छान अशी उष्णता नैसर्गिकरित्या तयार होते. त्याचप्रमाणे आपले जे म्हणजे डोक्याची जी त्वचा असते, म्हणजे केसांच्या मुळाची जी त्वचा असते ती थंडीमध्ये खूप वृक्ष पडलेली असते आणि त्याच्यामुळे कोंड्याचंसुद्धा प्रमाण आपल्या त्वचेवरती वाढलेलं असतं. सो नॅचरली एक स्निग्धता, नॅचरली एक काय म्हणतात ऑइल आपल्या शरीरामध्ये तयार होण्यासाठी आपण हे सगळं पदार्थ, उष्ण पदार्थ हे खाल्ले पाहिजेत. तर आपले तीळ छान आता भाजून झालेले आहेत आणि एक म्हणजे अर्धी वाटी जवळ आणि त्यानंतर मी थोडंसं वरती टाकलेलं आहे, म्हणजे एक वाटीभर असं शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत छान. शेंगदाणे भाजून झालेत आणि आता मी गूळ चिरून घेतला आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरा. कोणाला जास्त गोड पोळ्या आवडतात, कोणाला मीडियम आवडतात, तर कोणाला अगदी सपक अशा आवडतात. सो मी जास्त गोडही करत नाही, जास्त अशा सपकही करत नाही, त्या प्रमाणात मी गूळ घेतला आहे. सगळ्यात अगोदर क्रश असं शेंगदाणा आपण करून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त आपल्याला बारीक नाहीत करायचे, भरड अशी करून घ्यायची आहे सुरुवातीला. तुम्ही टरफल पण काढू शकता शेंगदाण्याचे, पण मी नाही काढत. त्यानंतर आपल्याला तीळ बारीक करायचे नाही आहेत, अख्खे जे भाजलेले तीळ होते ते आपण भरडलेल्या शेंगदाण्यामध्ये हे असेच घालायचे आणि त्यानंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ हा मी सेंद्रिय जो मिळतो तोच घेतला आहे आणि आपल्याला हे मिश्रण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या शेंगदाणे, तीळ आणि गूळ हे एकत्र छान मिक्स होऊन जाईल आणि आपण त्यानंतर हे आणखी एकदा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे इलायचीची पावडर करून घेतली होती, थोडीशी साखर आणि इलायची बारीक करून घेतली आणि तीसुद्धा मी याच्यामध्ये आता घालणार आहे. हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मोठ्या मोठ्या जर गुळाच्या काय म्हणतात खडे असतील तर ते हाताने आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी छान हे मिश्रण एकत्र करून घेते. आता झालं, मी मिक्सरमधून हे मिश्रण सगळं आणखी एकदा बारीक करून घेतलं आहे आणि अशा प्रकारे मी सारण तयार करून घेतलं. याच्यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, शेंगदाण्याचे आपल्याला जे मोठे दाणे असतात ते ह्याच्यामध्ये राहू द्यायचं नाही. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या ज्या पोळ्या असतात ते म्हणजे लाटताना फुटण्याची शक्यता असते. सो पूर्ण शेंगदाणे, तीळ सगळं हे याच्यामध्ये बारीक झालं पाहिजे.
त्यानंतर मी थोडंसं बेसन पण घेतलं आहे आणि लो फ्लेमवरती मी बेसनसुद्धा हे भाजून घेणार आहे आणि तेच ह्या मिश्रणामध्ये आता टाकणार आहे या सारणामध्ये. याच्यामुळं काय होतं की आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या लाटताना फुटत नाहीत आणि खूप छान अशा पोळ्या तयार होतात, सारण बाहेर येत नाही लाटताना. बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं मी आता बेसन याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तुम्हीसुद्धा हे हॅक हे ट्राय करून बघा आणि त्याच्यामुळं आपल्या पोळ्यासुद्धा फुटत नाहीत आणि अगदी छान पोळ्या बनतात. आपल्याला मिक्स मात्र हे खूप छान करायचं आहे, म्हणजे बेसन आणि सारण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं हे गुळ शेंगदाण्याचं म्हणजे तिळाच्या पोळ्याचं जे तयार सारण आहे ते तयार झालं. त्यानंतर मी आता हे रोजचा स्वयंपाक आता करायला घेते. साधी सिंपल अशी कोबीची भाजी बनवत आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. तेलामध्ये मी जिरं टाकलं आहे आणि बारीक चिरलेला कोबी टाकला आहे. थोडीशी हळद मीठ टाकून आता 10 मिनिटासाठी याला मी वाफवायला ठेवणार आहे. आणि त्यानंतर मग जे काही ह्याच्यामध्ये मसाले पडणार आहे ते टाकणार आहे. घरगुती जे काळं तिखट आहे ते टाकलं आहे. थोडीशी मी गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं मी 1 चमचाभर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आणि आता ह्या सगळ्यांना <coughs> शिजण्यासाठी थोडंसं मी पाणी घालते आणि म्हणजे एक वाफ येईपर्यंत पाणी घालते आणि त्यानंतर झाकून कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार आहे. त्यानंतर आता मी दुसरी भाजी बनवायला घेत आहे, रस्सा भाजी. तर तेलामध्ये छान कांदा भाजून घेतला आहे, त्यात जिरं टाकलं आहे. आता ही भाजी मी देशी पावटा म्हणते, घेवड्याची बनवत आहे. घेवड्याची तुम्ही सुकी भाजी खाल्ली असेल, पण अशी रस्सा भाजीसुद्धा खूप छान लागते. मी 2-3 दिवसापूर्वी ट्राय केली होती आणि परत एकदा मी हीच बनवत आहे आणि खूप छान लागते. तर हा घेवडा आहे तो देशी घेवडा आहे आणि याच्या नुसत्या बियांची सुद्धा भाजी खूप छान लागते. अगदी पुरण खाल्ल्यासारखं याच्या बिया लागतात. तर बेसिक सगळे घरगुती तिखट, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर थोडंसं हळद वगैरे टाकून आणि याच्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर हे सुद्धा ठेचून टाकलं आहे आणि मीठ टाकून ह्याला आता छान 10 मिनिटांसाठी मी उकळायला ठेवलं आहे आणि आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा तयार आहेत.
तर हे आमच्या घराच्या पुढं 25 वर्षापूर्वीचं हे लिंबाचं, कडुलिंबाचं झाड होतं आणि ह्याला आता कुजवा लागल्यामुळं आम्हाला हे झाड कट करावं लागत आहे. आणि खरं तर खूप वाईट वाटत आहे, हे झाड आता आम्हाला काढावं लागत आहे. पण जोराचा वारा जर सुटला तर अचानक हे झाड पडण्याची सुद्धा शक्यता आहे, त्याच्यामुळं आम्हाला हे झाड कट करावं लागतंय. सो आजच्या ब्लॉगपुरतं एवढंच. बाय.